अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही दोन शब्द सांगणार आहे जे बोलल्याने तुमच्या घराची प्रगती होईल. तसेच तुमच्या घरातील मुले जर नीट वागत नसतील किंवा त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये सुख समृद्धी नसेल, पैशाची कमतरता असेल तर तुम्ही हा उपाय करून पहा. तर होळीच्या दिवशी होळीची तुम्हाला मनोभावे पूजा करायची आहे. होळीची पूजा करताना होळीजवळ नारळ, सुपारी आणि विड्याचे पान ठेवायचे आहे. त्यामुळे तुमच्या काही नोकरीच्या संबंधी समस्या असतील त्या नक्कीच कमी होतील आणि घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल. होलिकेच्या दिवशी तुम्हाला होलिकेच्या जागेवर पूर्ण आणि विधिवत पूजा करायची आहे. पूजा करताना आपले मुख हे उत्तर किंवा पूर्वेकडे करायचे आहे आणि नंतर पूजा करायची आहे. आणि होलिकेसमोर बसून तुम्हाला हे दोन शब्द बोलायचे आहेत. हे शब्द बोलल्याने आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. ओम नमो धनधनाय स्वाहा, ओम नमो धनधनाय स्वाहा या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. आपल्याला जेवढा जप करता येईल तेवढा आपल्याला हा जप करायचा आहे, परंतु पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हा जप करायचा आहे. तुम्ही जेवढा जास्त जप कराल तेवढी त्याची प्राप्ती तुम्हाला होईल. तुम्ही एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा कितीही वेळा जप केला तर नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तुम्हाला होळी समोर बसून हा जप करायचा आहे किंवा तुम्ही उभे राहून सुद्धा हा जप करू शकता. बघा, हा मंत्र जप केल्याने आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता भासणार नाही आणि आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदेल. परंतु हा जप करताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. मनामध्ये ही सकारात्मकता असली पाहिजे. कोणतीही गोष्ट प्राप्त करण्यासाठी मनामध्ये सकारात्मकता असली पाहिजे. आपण जेवढ्या स्वच्छ मनाने आणि मनोभावे पूजा करेल तेवढेच त्याचे फळ आपल्याला मिळत असते. त्यामुळे हा मंत्र म्हणताना आपल्या मनामध्ये कोणतीही नकारात्मकता असता कामा नये. स्वच्छ मनाने आणि सकारात्मकतेने हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, तरच याचे फळ आपल्याला मिळेल. तुम्हाला हा मंत्र आपल्या होळीसमोर बसून म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही हा मंत्र आपल्या देवघरातील देवासमोर बसून हा मंत्र म्हणू शकता. अगदी सोपा मंत्र आहे.
बघा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही धर्तीवर अवतरलेली असते. त्यामुळे तुम्ही या दिवशी जर हा जप केला तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या ज्या इच्छा आणि मनोकामना आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. ही अतिशय सोपी माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.